पायाभूत मूलभूत सुविधांचा विकास. मंत्री Abdul Sattar यांच्या पाठपुराव्यामुळे सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये पायाभूत व मूलभूत सुविधांची कामे पूर्ण झाले असल्याचे दिसून येत आहे. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील गावांचा विकास व्हावा, यासाठी मंत्री Abdul Sattar यांनी लेखाशीर्ष 2515/3054 यासारख्या योजनेतून गावागावात गावांतर्गत सिमेंट रस्ते, पेवर ब्लॉक, सामाजिक सभागृह, शादीखाना, ग्रामपंचायत इमारत बांधकाम करणे, तलाठी भवन, बचत गट भवन, स्मशानभूमीचे बांधकाम व सुशोभीकरण, कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचे काम यासारखे गावात पायाभूत व मूलभूत सुविधांची कामे पूर्ण केली. शहराप्रमाणेच गावात देखील पेवर ब्लॉक, विद्युतीकरण सर्वांचे लक्ष वेधून घेतात. यासाठी मंत्री Abdul Sattar यांनी भरीव निधी उपलब्ध करून दिला.